नो डाऊट इंडियाने शेवटच्या दिवशी खराब खेळ केला, पण ही थर्ड टेस्ट मॅच फक्त इंडिया वर्सेस इंग्लंड अशी नव्हती, तर ही मॅच इंडिया वर्सेस अंपायर्स अशी देखील होती. माहीत नाही आज DRS system नसती तर भारताची काय अवस्था झाली असती, कारण अंपायरचा प्रत्येक निर्णय हा इंग्लंडच्या बाजूने होता. इंग्लंडच्या बॉलिंगवेळी अपील न करता देखील अंपायरचा हात वरती जायचा, पण भारताच्या बॉलिंगवेळी अपील करून देखील अंपायर स्तब्ध असायचा. आणि हे पॉल रायफल साहेब हे अंपायर नसून इंग्लंडचा 12th man आहे आणि भारताचा माजी क्रिकेटर आर अश्विनने देखील हा मुद्दा उपस्थित केला आहे.
नहीं, इंडिया तब बॉलिंग करता है उसको हमेशा not out लगता है, इंडिया तब बैटिंग करता है उसको हमेशा आउट लगता है।
को चौथे दिन भी।
अगर ये सिर्फ इंडिया के अगेंस्ट नहीं है, सारे टीम्स के अगेंस्ट कर रहे हैं, तो अंपायरिंग के लिए थोड़ा ऐसा हम भी देखना चाहिए, आईसीसी को देखना पड़ेगा।
अंपायर्सच्या या निर्णयांवर तुमचं काय मत आहे? तुम्ही देखील हा मुद्दा नोटीस केलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सामन्यात शेवटपर्यंत झुंज देणाऱ्या रवींद्र जडेजा, मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराला खरंच सलाम. तुमची ही फाईट आमच्या कायम स्मरणात राहील.